नाम गाऊ नाम गाऊ नाम घेऊ, नाम गाऊ नाम घेऊ, नामे विठोबाला वाहू, नामे विठोबाला वाहू. नाम गाऊ नाम गाऊ नाम घेऊ, नाम गाऊ नाम घेऊ, नामे विठोबाला वाहू, नामे विठोबाला वाहू, नामे विठोबाला वाहू. आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे, दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे. नाम गाऊ नाम गाऊ नाम गाऊ नाम घेऊ, नाम गाऊ नाम घेऊ, नामे विठोबाला वाहू, नामे विठोबाला वाहू, नामे विठोबाला वाहू. ताळवीणा घेऊन हाती, टाळवीना घेऊन हाती हाती, टाळवीना घेऊन हाती, टाळवीना घेऊन हाती हाती, टाळवीना घेऊन हाती, टाळवीना घेऊन हाती हाती हाती, टाळवीना घेऊन हाती. केशवराजे गाऊ किती, केशवराजे गाऊ किती, नाम गाऊ नाम गाऊ नाम घेऊ, नाम गाऊ नाम घेऊ, नामे विठोबाला वाहू, नामे विठोबाला वाहू, नामे विठोबाला वाहू. नाम गाऊ नाम गाऊ नाम घेऊ, नाम गाऊ नाम घेऊ, नामे विठोबाला वाहू, नामे विठोबाला वाहू, नामे विठोबाला वाहू, विठोबाला वाहू, विठोबाला वाहू. आई, आलीस तू?
तुला बघितल्याशिवाय मनाला चैनच पडत नाही.
काय ग, कशी आहेस तू आणि घरची मंडळी कशी आहे?
अरे ते सगळं जाऊ दे, आधी तू सांग, तू कसा आहेस?
मी बरा आहे. अगं तुझा आशीर्वाद आणि या या पांडुरंगाची कृपा असल्यावर मला काय होणार आहे? आई, मला तुझ्याशी काही महत्वाचं बोलायचं आहे.
बोल ना.
अगं अगं का म्हणून तू जीव लावलीस माझ्यावर? असं काय दिसलं तुला माझ्यात की की तुझ्या स्वतःच्या मुलीने माझा अपमान करून मला मला वाड्याबाहेर हाकलून लावलं, तरी सुद्धा तू मला विसरायला तयार नाही. तुम्ही तुम्ही श्रीमंत आणि मी मी या मंदिराच्या पायरीवर बसून दिवस काढणारा एक माते पिरू.
खरं सांगू,
झाला का त्याचा काम?
तुझ्यात मला माझा हरवलेला बाळ दिसला.
पुरा प्रवेश घेतच नाही.
तुला बघून या वेड्या आईचं मातृत्व जागं झालं. आजपर्यंत ज्या बाळाची आस घेऊन मी दिवस काढले तोच माझा बाळ मला परत मिळाल्यासारखं वाटतं. माझ्या काळजाचा तुकडा मला परत मिळाल्यासारखं वाटतं तुला.
आई, आई, अगं मी तुझ्या मुलासारखं वाटणं आणि असणं यात यात खूप अंतर आहे. अगं मी मानतोय की तू खूप मायाळू आहेस. अगं तुझ्यासारखी आई मिळायला खूप मोठं भाग्य लागतं. पण पण मला वाटतं तो भाग्यवान मी नाही. अगं का तू मला खोट्या मायेची आस दाखवून भ्रमित करतेस?
शिवा, शिवा, काही गुन्हा घडलाय का माझ्याकडून? मी तुला आपलं मानलं, यात माझं काही चुकलं का?
आई, आई, अगं मला नकोय तुझं मातृत्व, नकोय तुझं प्रेम. आधीच आधीच माझ्या.